केमिकल आहे.
केमिकल.
हा टाकलाय.
हां हां
200 ml टाकला, एकदम स्ट्रॉंग केलेलं आहे.
Okay okay.
त्याच्यानंतर याच्यामध्ये पूर्ण पाणी घेणार आहे. 2.5 लिटर 3 लिटरचा पंप आहे.
Okay okay.
पाणी घेतो सर.
हो हो.
मित्रांनो, आजचा हा नेहमीपेक्षा थोडासा वेगळा ब्लॉग मी बनवलेला आहे. थोडी घरामध्ये साफसफाई करायची आहे, त्याच्यासाठी आम्ही कॉक्रोच जे भरपूर झालेले आहेत त्यांचा अटकाव करण्यासाठी, त्यांना कंट्रोल करण्यासाठी हे पेस्ट कंट्रोलचं आम्ही विचार केलेला आहे. त्याप्रमाणे हे ऑथराईज एजन्सीमार्फत पेस्ट कंट्रोलवाले भाऊ आलेले आहेत आणि त्यांनी मला थोडी सुरुवातीला माहिती पण दिलेली आहे. 2.5 लिटरचा त्यांचा जो डब्बा आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक विशेष केमिकल मिक्स केलेलं आहे, त्यात थोडं पाणी भरलेलं आहे आणि त्या हँडपंपाच्या साहाय्याने ते पूर्ण केमिकल पूर्ण घरभर मारणार आहेत. आमच्याकडे काय झालं आहे, कॉक्रोच अर्थात आपले झुरळ यांची संख्या खूप वाढलेली आहे आणि अतिशय प्रचंड प्रमाणात त्यांची जनन क्षमता आहे. खूप ते एकदा झाले की प्रचंड वेगाने त्यांची संख्या वाढत जाते. त्यासाठी हे अधूनमधून साधारणतः 3 महिन्यातनं ते 6 महिन्यातनं एकदा पेस्ट कंट्रोल आपण केलेलेच पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही पेस्ट कंट्रोलची सुरुवात केलेली आहे. आणि हे बघा, हे पेस्ट कंट्रोलचे भाऊ आहेत, बंधू आहेत, त्यांनी हे कामाला सुरुवात आधीच केलेली आहे. बघा, ते त्यांच्याकडे एक हँडपंप आहे, त्याच्यात त्यांनी पंपिंग केलेला आहे आणि सर्व घरभर, जसं हे बेडचा जो गॅप आहे, सिंटेक्सच्या टाकीचा जो गॅप आहे, तिथे सर्वत्र ते केमिकल फवारता आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हे केमिकल पॉयझनस आहे, थोडंसं डेंजरस आहे, त्यासाठी लहान मुलांना किंवा वयस्कर लोकांना या विभागामध्ये काम करताना येऊ देऊ नका. त्याप्रमाणे मग आम्ही काळजी घेतलेली आहे. आणि हे केमिकलवाले दादा बघा, बेडरूमच्या खिडकीला पूर्ण फ्रेमला वगैरे फवारणी करता आहेत. जे कपाट आहे, फर्निचर आहे, त्याच्या हिंजेस किंवा त्याच्या त्या फटीमध्ये हे झुरळ जमतात किंवा त्यांचे अंडी ते तिथे देतात. त्यांचा सगळ्यात आवडीचा भाग आहे हे बिजागरी किंवा लाकडी कपाटाची कोपरे, तिथे त्यांची प्रचंड पैदास होते, खूप प्रमाणात त्यांची निर्मिती होते आणि मग ती संख्या झपाट्याने वाढत जाते. सर्वत्र त्यांनी फवारणी केलेली करता आहेत ते. आणि बघा, हे आमचे कपाटाच्या माळ्यामध्ये आम्ही भरपूर सामान कोंबून ठेवलेलं आहे. पुस्तक म्हणा, कपडे म्हणा, काही जुन्या वस्तू आपण डम्पिंग करत असतो एक प्रकारे. ॲक्च्युली ते चुकीचं आहे. या पेस्ट कंट्रोलवाल्या दादांचं म्हणणं आहे की पुठ्ठे, पेपर्स किंवा जुन्या वस्तू इथे त्या झुरळांची जी निर्मिती आहे खूप होते. ते तिथे त्या कोपऱ्यात अंडी घालतात आणि दमट वातावरण, काळोख वातावरण, अंधारी जागा असेल त्यांना ती खूप आवडते. जशी रात्र झाली की मग त्यांची सेना बाहेर येते आणि बाप रे बाप, पूर्ण झुरळांचं साम्राज्य पसरतं घरामध्ये. रात्री आपण 2 वाजता वगैरे लाईट लावून बघा, फरशीवर, विशेषतः किचनच्या ओट्याच्या खाली खूप झुरळं निर्माण झालेली असतात. निर्माण झालेली असतात म्हणजे त्यांची निर्मिती तिथे झालेली असते आणि त्यांचं साम्राज्य आहे किचनमध्ये मोठ्या प्रमाणात असतं. तर हे किचनचं त्यांचं आवडीचा भाग आहे. बारीक अन्नाचे कण, फूड्स पॅकेट याच्यामुळे ते खूप जमा होतात. साधारणतः 1.5 तास हे पेस्ट कंट्रोलचं काम चाललेलं आहे. मग आम्ही त्या केमिकलवाले जे दादा आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार पूर्ण विंडोज, खिडक्या, दरवाजे बंद केलेले आहेत आणि बाहेर निघून गेलेलो आहोत. हातपाय वगैरे धुवून आम्ही बाहेर निघून गेलेलो आहोत. त्यांचं म्हणणं आहे की 3 तास हे केमिकल मुरू द्या, त्याचा स्मेल आतमध्ये गोटमळू द्या, जेणेकरून त्याची जी झुरळांची जी पैदास आहे ती थांबेल, त्यांची संख्या कमी होईल. त्याप्रमाणे आम्ही हे जे केमिकल आहे फवारल्यानंतर लगेच घराच्या बाहेर निघालेलो आहोत. दरवाजा बंद करून एका शॉपिंग मॉलला जाऊन आलेलो आहोत. 3 तास आमचे कधी गेले ते कळलं नाही आणि नंतर घरी आलेलो आहोत. साफसफाई करून पुढच्या कामाला लागलेलो आहोत. मित्रांनो, मुंबईच्या दमट वातावरणात या झुरळांची संख्या खूप असते असा आम्ही अनुभवलेला आहे. तुम्हाला ही समस्या जाणवत नसेल, कारण जे लोक कोरड्या प्रदेशात राहतात, स्वच्छ जिथे सूर्यप्रकाश आहे, स्वच्छ हवा आहे, तिथे ही झुरळांचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे तुमचा अनुभव काय आहे नक्कीच कॉमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.